दीप्तीच्या मैत्रिणीचे लग्न होते. सगळ्या मैत्रिणींनी ठरवले हळदीला वन पीस घालायचा आणि लग्नात पैठणी. त्यांनी रंगाची पण थीम ठेवली. वन पीस रेडिश कलर आणि पैठणी मोरपिसी कलर. दीप्तीकडे दोन्ही नव्हते. वन पीस तर नव्हताच नव्हता आणि पैठणीचा पण रंग नव्हता. कोणी म्हणाले माझ्याकडे आहे पण जरा जुनीच झाली. मग सगळ्याच म्हणाल्या चला दोन्ही नवीनच घेऊ. दुकानदार पण एकदम घेतल्या तर थोडा डिस्काउंट देईल. आजच ऑफिस सुटल्यावर जायचे ठरले. दीप्तीने आईला आधीच घरी यायला उशीर होईल, श्रुतीच्या लग्नाची शॉपिंग करायला जाणार हे सांगितले. ठरल्याप्रमाणे दुकानात जाऊन मस्त खरेदी केली. घरी यायला जवळजवळ साडेआठ वाजले. दीप्ती घरी आली. आई आणि वहिनीला साडी आणि ड्रेस दाखवला. नंतर हळदीला वन पीस घालून डान्स करणार असल्याचे सांगितले. वहिनी गुस्सातच म्हणाली, दीप्ती शोभतं का तुला हे असं डान्स बिन्स करणं? जरा जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटू दे. दीप्ती म्हणाली, वहिनी त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे? पूर्ण कपडे घालून डान्स करणार आहोत आणि मी एकटीच नाही, ग्रुपमधून आम्ही चार डान्स बसवले आहेत. वहिनी म्हणाली, बाकी लोकांची गोष्ट वेगळी आहे आणि तुझी वेगळी. दीप्ती म्हणाली, वहिनी काय ते स्पष्ट सांग. वहिनी म्हणाली, स्पष्ट काय सांगायचे दीप्ती, तुझं तुलाच कळायला हवं. आता दीप्ती जरा चिडूनच म्हणाली, वहिनी प्लीज अशी कोड्यात न बोलता मला कळेल समजेल अशा भाषेत सांगितलं तर खूप मेहरबानी होईल. वहिनी म्हणाली, दीप्ती तुझ्यासारख्या तरुण विधवेला हे डान्सचं थेर करणं शोभतं का? लोक आमच्या तोंडात शेण घालतील. लगेच सासूकडे वळून म्हणाली, आई तुम्हीच समजवा तुमच्या लाडक्या लेकीला. कमवते ना तर स्वतःला खूप शहाणी समजते. जनरीतीचे तिला भान नाही, पण आपण तर ठेवायला पाहिजेच ना. लगेच आई वहिनीच्या सुरात सूर मिसळत म्हणाली, दीप्ती वहिनी अगदी बरोबर बोलते. तू काही या डान्स बिन्सच्या भानगडीत पडू नको. त्यात तुझ्या सासरचे जवळचे नातेवाईक इथे आपल्या गावात राहतात. लगेच निरोप जातो. तुझी सासू मग वाटेल तसं तोंडसुख घेते. त्यापेक्षा नकोच बाई. आता दीप्तीच्या संयमाचा बांध फुटला. म्हणाली, आई वहिनी हे तुम्ही दोघी बोलताय? आई अगं तू सुद्धा हिचीच री ओढते आहे. अगं वहिनीच्याच वयाची मी. तिला नाही निदान तू तरी माझा माझ्या मनाचा विचार कर. आई अगं किती किती भोगलं मी त्या घरात, माझं मला माहीत. आई मी नोकरी करत होते पण स्वतःच्या मर्जीने एक रुपयासुद्धा खर्च करायची परवानगी नव्हती. सगळा पगार बँकेतून काढून सासूच्या हातात द्यावा लागत होता. नवरा नावाला सुशिक्षित, रोज दारू ढोसून यायचा. त्याच्या मर्जीने वागायचा. शारीरिक सुख ओरबाडून घ्यायचा. असं वाटायचं जणू माझ्यावर रोज रोज फक्त बलात्कार होत आहे. आई त्याची मर्जी नाही राखली तर एक दिवस त्याने माझ्या गुप्तांगावर सिगारेटचे चटके दिले. अजूनही काळे व्रण आहेत. दाखवू का? तू मला काही सांगायची सोयच नव्हती. कारण लग्न झाले त्याच दिवशी तू बोलली होती, दीप्ती आता तेच तुझं घर. या घरी तू आता पाहुणी म्हणून चार दिवसासाठी यायचं. तुझे बाबा गेले. तुझा दादा तेव्हा जेमतेम ग्रॅज्युएट झाला होता. तशीच त्याने नोकरी केली आणि या घराची विस्कटलेली घडी नीट बसवली. हे घर पूर्ण त्यानं उभं केलं. चांगलं स्थळ पाहून तुझं लग्न करून दिलं. तू आता तुझ्या तक्रारी घेऊन इथं येऊन त्याच्या सुखी संसारात कधीच अडसर होऊ नको. शक्य तेवढे आपले प्रॉब्लेम आपणच सोडवायचा प्रयत्न कर.
मग तेच करत राहिली. सासूला एकदा सांगायचा प्रयत्न केला. तिने तर सगळा दोष माझ्याच माथी मारला. म्हणाल्या, आधी नव्हता पीत माझा पोरगा. तू आल्यापासूनच प्यायला लागला. वरून म्हणाल्या, चांडाळणी, तूच काहीतरी केलं माझ्या पोराला. पांढऱ्या पायाची कुठली. जशी घरात आली घराची सुख, शांती, समाधान सगळंच लोप पावलं. न जाणो कोणत्या मुहूर्तावर ही अवदसा माझ्या पोराच्या गळ्यात पडली. असं सासूनं म्हटलं की माझ्या नवऱ्याला जास्तच चेव यायचा. म्हणायचा, वाटोळं केलं माझं. बरबाद झालो मी. कुठून ही बला माझ्या पदरात पडली देवच जाणे. आणि पुन्हा दारू ढोसून यायचा. बऱ्याच वेळा दारूची बाटली घरात घेऊन यायचा आणि पीत राहायचा. वरून त्याचे नखरे. चकना म्हणून मच्छी फ्राय कर, सुकं मटण कर, शेंगदाणे भाजून दे. इतकं करून त्याच्या ग्लासात दारूसुद्धा ओतून दे. कधी कधी वाटायचं मी एक संसारी स्त्री आहे की ग्लासात दारू ओतणारी बारबाला. खूप प्यायला की वरून मारायचा. आई, दोन वर्षे सहन केले मी आणि अजूनही करत होते. पण कधी ब्र काढला नाही. तुम्हाला त्रास नको म्हणून. एक दिवस रात्री अति पिऊन बाईक चालवत घरी येत होता. गाडीवरचा ताबा सुटला आणि ट्रकच्या खाली आला. देहाच्या नुसत्या चिंध्या चिंध्या झाल्या होत्या. त्याच्या खिशातल्या ओळखपत्रावरून पोलिसांनी फोन करून सांगितले. पोस्टमॉर्टम झालं. डेड बॉडी घरी आणली. आई, कसाही असला तरी तो माझा नवरा होता. एक दिवस सुधारेल या आशेवर जगत होते मी. डेड बॉडी पाहून खूप रडू आले. लगेच सासू बोलली, नाटकी कुठली, आता कशाला रडते? आता तुला सगळं रान मोकळं. इतका त्याचा जाच सहन करून, सासूची बोलणी खाऊन वरून मलाच दोष. तुम्ही आल्यावर वेगळ्या वागत होत्या माझ्या सासूबाई. तुम्ही सगळे तिसरा दिवस करून गेलात. सासू नावाच्या ह्या बाईने सगळा दोष मलाच द्यायचं ठरवलं होतं. घरात चुलत सासरे, आत्या, सासूचे बहीण भाऊ सगळेच पाहुणे होते. त्यांना रडून रडून सासू सांगत होती, हिच्यामुळे, हिच्यामुळे माझा मुलगा गेला. ह्या अवदसेनं कधी माझ्या मुलावर प्रेमच केलं नाही. हिचं बाहेर लफडं होतं. माझ्या पोराला कोणतंच सुख देत नव्हती. काकांकडे पाहून म्हणत होत्या, तुम्ही पाहिलं का हो भाऊजी तुमच्या पुतण्याला कधी दारू प्यायलेला? दादा, तू पाहिलं का रे तुझ्या भाच्याला दारू प्यायलेलं? या नागिनीनं गिळलं माझ्या लेकराला. आई, मी इतकं सगळं सहन केलं, पण माझ्या चारित्र्यावर उडवलेले शिंतोडे नाही सहन करू शकली. मग मी सगळ्यांना सांगितले सासू आणि मेलेल्या नवऱ्याचे कारनामे. पण सगळे त्याचेच नातेवाईक, त्याचाच पुळका. तेरा दिवस जगणं मुश्किल करून टाकलं. सगळ्या विधी झाल्या. पंधरा दिवसांनी ऑफिसला जायला निघाले. सासूबाई म्हणाल्या, ते मंगळसूत्र आणि बांगड्या काढून जा. दिल्या काढून. आता रोज काही ना काही खुसपट काढून वाद घालणं चालूच. मग मी ठरवलं माहेरी येऊन राहायचं. नोकरी करून स्वतःचं पोट भरायचं. नवरा मेलेली विधवा मी इथे आल्यावर पुन्हा टिकली, लिपस्टिक, मंगळसूत्र घालायला लागली लोकांच्या वाईट नजरेतून बचाव करण्यासाठी. तर वहिनी त्यावरून पण किती बोलली, ते सुद्धा सहन केलं. पण आता तुम्ही माझ्या जगण्यावरच प्रतिबंध घालू इच्छिता, हे मी कदापि सहन करणार नाही. आणि तुमचे असेच विचार असेल तर मी उद्यापासून मागच्या बाजूने एक रूम आहे तिथे राहते.
आणि हो, लवकरच दुसरी खोली घेऊन तिकडे राहायला जाणार. अजून एक आई, वहिनी, माझ्या ऑफिसमधला एक माझा मित्र, त्याने मला लग्नाची मागणी घातली. खरं तर माझी लग्न करायची अजिबात इच्छा नव्हती. पण हो, आता नक्की विचार करेन, तोसुद्धा लवकरात लवकर. त्याची बायकोसुद्धा त्याला सोडून गेली. त्याचा आत्ताच घटस्फोट झाला. आमची दोघांची छान मैत्री आहे. ऑफिसमधील सगळेच याबद्दल मला म्हणतात, दीप्ती, थोडा स्वतःचा विचार कर. पुढील आयुष्य एकटीनं काढणं कठीण असते. पण आई, मी तुझा, दादाचा विचार करीत होते. पण नाही, आता नाही. आता फक्त स्वतःचा विचार करणार. सहा महिने झाले मला इथे येऊन, पण मला आठवत नाही तू, दादा किंवा वहिनी माझ्यासोबत चांगले वागले की चांगले बोलले. किती निश्चयाने मी माहेरी आले होते. वाटलं मला तुमचा आधार मिळेल, पण नाही. प्रत्येक गोष्टीत रोकटोक. तू विधवा आहे, असं करू नको. कोणत्या शुभप्रसंगी तू पुढे होऊ नको. कुणाला ओवाळू नको. सकाळी सकाळी कोणाला तोंड बाहेर दाखवू नको. विधवा सकाळी सकाळी पाहिली की दिवस खराब जातो. मग आम्हाला बोलणी खावी लागते. किती किती हे खालचे विचार. तुमच्यापैकी कुणीही त्यांना खडसावून सांगत नाही, ती तरुण वयात विधवा झाली, त्यात तिचा काय दोष? उलट लोकांना खतपाणी घालता. आता मला सांग आई, बाबा जाऊन किती वर्षे झाली? माझे सासरे पण जाऊन चार वर्षे झाली. पण तू, माझी सासू मात्र अशुभ नाही. आई, तुझ्याचकडे पाहून आमचा दिवस उगवायचा आणि मावळायचा. माझ्या आणि दादाच्या वाढदिवसाला बाबा गेल्यानंतरही तूच ओवाळायचीस ना आई? एका विधवेला रोज पाहत होते, सासरी आणि माहेरी पण. म्हणून माझ्याही आयुष्यात असे अशुभ प्रसंग आले का? आई, प्लीज बोल ना आई. माझ्या आणि दादाच्या डोक्यात असे कधीही आले नाही, तू विधवा आहेस, वहिनीने तुला सकाळी सकाळी पाहिलेलं चालतं, पण मला नाही. तरुणपणी काहीही चूक नसताना विधवा होणं, त्यात त्या मुलीची काय चूक आई? मी तरुण, विधवा, अपशकुनी, पण तू नाही. कारण तू संसार पाहिला, अनुभवला आणि जगला. माझा डाव सुरू व्हायच्या आधीच मोडला. मी मात्र विधवा, अपशकुनी. काय विचारसरणी आहे तुमची? आई, तू माझी आई असूनही इतके खालचे विचार. खरं तर मी तुमच्या आधाराने इथे राहायला आले, पण तुम्ही माझ्या हातातली काठी न होता मला मारायला उचललेली काठी होऊ पाहता. मी हे कदापिही सहन करणार नाही. आई, आज निक्षून सांगते, ज्यात माझी चूकच नाही त्याची अशी शिक्षासुद्धा मी भोगणार नाही. कुणाला काय वाटेल, कुणी काय म्हणेल याचा विचार करणं मी आता सोडून दिले. आई, आता फक्त स्वतःचा विचार करणार आणि स्वतःसाठी जगणार आहे मी. वहिनी, मला इतका त्रास होता, समाजातील एकही जण कधी विचारायला आला नाही. सगळं दुःख एकटीने भोगले. मग आता जरा आनंदी राहायचा प्रयत्न करते तर समाजमनाला इतका त्रास का होतो? लोक काय म्हणतील यासाठी मी का म्हणून माझं जगणं सोडू? आई, वहिनी, मी सुद्धा माणूस आहे. मला सुद्धा आनंदी राहायचा अधिकार आहे आणि विधवा असली तरी मला सुद्धा मन आहे. दीप्ती आईच्या कुशीत शिरून हमसून हमसून रडायला लागली.
एकच म्हणत होती, मलासुद्धा मन आहे आई, मलासुद्धा मन आहे गं. प्लीज कधीतरी मलाही समजून घे. आई, तुझ्या लेकीला समजून घे. आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. नकळत आईचे सुद्धा डोळे पाणावले. वहिनीसुद्धा डोळ्याच्या कडा पुसत होती. दीप्ती पुन्हा पुन्हा म्हणत होती, कुणीतरी मला समजून घ्या, मलाही मन आहे, मलाही मन आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हालाही आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.